माननीय सभापती महोदया, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी शासनाची भूमिका सुस्पष्टपणे मांडली आहे. महाराष्ट्रातलं सरकार आणि महाराष्ट्राचं विधानमंडळ हे एकमताने आणि पूर्ण शक्तीने सीमावर्ती भागातील आमच्या मराठी बांधवांच्या पाठीशी आहे आणि ज्या प्रकारे कर्नाटकमध्ये आमच्या मराठी बांधवांवर अत्याचार होतोय त्याचा निश्चितपणे आम्ही सर्व निषेध करतो. एक प्रकारे भारताच्या संविधानाने प्रत्येक नागरिकाला दिलेला जो अधिकार आहे या अधिकाराचं उल्लंघन कर्नाटकमध्ये चाललेलं आहे आणि त्या ठिकाणी मराठी भाषिकांचा मेळावा देखील घेता येणार नाही अशा प्रकारची अतिशय संकुचित भूमिका ही घेण्यात आलेली आहे. परंतु आपण सर्व लोक निश्चितपणे आपल्या या मराठी बांधवांच्या पाठीशी आहोत. मागच्या काळात आपण निर्णय घेऊन त्यांच्याकरता शिक्षणाची, आरोग्याची सेवा देखील महाराष्ट्राच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली आणि सातत्याने जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयामध्ये हा लढा आपल्या बाजूने त्याचा निकाल येत नाही तोपर्यंत आपण लढतच राहणार आहोत, हा निर्धार देखील या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि तिथल्या संघर्ष करणाऱ्या तमाम मराठी बांधवांना एवढंच सांगू इच्छितो की 12 कोटी महाराष्ट्राची जनता आणि जगभरातले मराठी माणसं ही पूर्ण एक दिलाने तुमच्या पाठीशी आहेत आणि जोपर्यंत बेळगाव, कारवार, निपाणीसह आमचा संयुक्त महाराष्ट्र तयार होत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहील अशा प्रकारचा निर्धार या ठिकाणी मी व्यक्त करतो. आज या निमित्ताने एक अजून गंभीर विषय मला मांडायचा आहे की कर्नाटकाच्या सरकारच्या माध्यमातून खरं तर आमच्या मराठीला ज्यांनी समृद्ध केलं ते स्वातंत्र्यवीर सावरकर, या मराठीला ज्यांनी प्रमाण भाषेचे अनेक शब्द दिले ते स्वातंत्र्यवीर सावरकर, त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांचा प्रतिमा बेळगावच्या विधानसभेमध्ये लावण्यात आली होती. तिथले कर्नाटकचे मंत्री प्रियांक खरगे यांनी नुकतीच घोषणा केली आहे की आम्ही बेळगावच्या विधानसभेतनं स्वातंत्र्यवीर सावरकरांची प्रतिमा काढून टाकू.
तुझं साठी मरण ते जनन, तुझं वीण जनन ते मरण असे म्हणणारे स्वातंत्र्यवीर सावरकर देशाच्या इतिहासामध्ये 2 वेळा काळा पाण्याची शिक्षा झालेले एकमेव स्वातंत्र्य सेनानी असलेले स्वातंत्र्यवीर सावरकर, या देशाचा मानबिंदू असलेले स्वातंत्र्यवीर सावरकर आणि माय मराठीची सेवा करणारे स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा फोटो काढून टाकण्याची जी कृती आहे, या कृतीचा देखील या ठिकाणी आम्ही निषेध करतो आणि मराठी बांधव आणि देशभरातले राष्ट्रीय विचारांचे लोक या कृतीचा निश्चितपणे निषेध करतील हे देखील नमूद करतो. पुन्हा एकदा कर्नाटकातल्या मराठी माणसाच्या पाठीशी आम्ही ताकदीनं उभे राहू हा निर्धार व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो.